नमस्कार, आपण पाहतो आहात yugbadalnewsmarathi. जिल्हा पॅनलवर निवड झालेल्या साधन व्यक्तींना नियमित रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा, याकरिता जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. शासनाच्या केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत योजनांचे सामाजिक अंकेक्षण करण्याकरिता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये 100 साधन व्यक्तीची निवड करण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा सन 2023मध्ये जिल्हा पॅनलवरती 100 साधन व्यक्तींची निवड झालेली आहे. परंतु निवड झाल्यापासून आतापर्यंत 2 वर्षामध्ये जास्तीत जास्त 70 ते 75 दिवस अंकेक्षणमधून साधन व्यक्तींना रोजगार उपलब्ध झाला आहे. मात्र आम्ही बेरोजगारच आहोत. त्याच संदर्भाने आमच्या काही रास्त मागण्या आहेत की साधन व्यक्तींना नियमित 365 दिवस काम उपलब्ध करून द्यावे. तसेच अंकेक्षणचे काम उपलब्ध न झाल्यास साधन व्यक्तींना शासनाच्या इतर विभागामध्ये किंवा शासनाच्या इतर प्रकल्पामध्ये रोजगार उपलब्ध करून द्यावा. साधन व्यक्तींना विमा संरक्षण व भत्ता लागू करण्यात यावा. निवडणूक काळामध्ये मनुष्यबळासाठी साधन व्यक्तींना प्रशिक्षित करून रोजगार उपलब्ध करून द्यावा. साधन व्यक्तींना जिल्हा स्तरावर नियुक्ती आदेश व ओळखपत्र उपलब्ध करून द्यावे इत्यादी मागणीसह आज 5 मार्च रोजी अकोला जिल्हाधिकारी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रितेश गवई, रोशन इंगळे, श्रीकांत ढोले, आनंद हिवराळे, दिनेश शिरसाट, संतोष शेलकर, आरती इंगळे, रत्नपाल डोंगरे, आशिष चोरमल, प्रियंका अहिर, पूनम सरकटे, अंकिता उदयवाल सह आदींची उपस्थिती होती.
आज दिनांक 5/3 रोजी आम्ही जिल्ह्याच्या ऑडिट टीमचे सर्व पॅनलवर नियुक्त झालेले आमचे VRP 2 वर्षाआधी आमची नियुक्ती झाली, परंतु सातत्याने 2 वर्षापासून नियुक्ती झाल्यानंतरही 1 ते 2 महिने आम्हाला साधन व्यक्ती किंवा ऑडिटला पाठवले जाते, परंतु या कालखंडामध्ये 8 ते 10 महिने घरी राहावं लागते आणि जे VRP आहेत त्यांनी या जॉबच्या भरोश्यावर खूप काही चांगले जॉब सोडले आणि आज त्यांची अशी परिस्थिती झालेली आहे की त्यांची आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे आणि कुटुंबावर सुद्धा उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी आमची शासनाला अशी विनंती आहे की आम्हाला 365 दिवस शासनाच्या विविध ज्या योजना आहेत, शासनाचे जे उपक्रम आहेत, त्या योजनेवर आमच्या या साधक व्यक्तींना पाठवण्यात यावे आणि <clears throat> दैनंदिन कुठला तरी रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी आम्ही शासनाच्या दरबारी आज निवेदन दिले. त्या पुढचं जो काही पाऊल राहील आमचा ते आम्हाला या येत्या येत्या महिन्यात अवश्य काम मिळालं पाहिजे, अन्यथा आमच्या वतीने पुढील जी वाटचाल आहे किंवा आमची धरणे आंदोलनाची किंवा आझाद मैदानावर बसण्याची तयारीसुद्धा आमची आहे की जेणेकरून आम्हाला सर्वांना जॉब मिळेल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.